अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पिचर्डे या गावात एक भेंडीचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहोत. त्रिमूर्ती सीड्स या कंपनीची शिवी गोल्ड तुम्ही पॅकेट बघू शकता. या व्हरायटीचा हा प्लॉट आहे. आपण आता या प्लॉटवर उभे आहोत. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचे एक नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा आणि ही व्हरायटीबद्दल माहिती द्या बरं.
माझं नाव गोरख बाबूलाल महाजन, राहणार पिचर्डे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस पंधरा नव्वद दहा. मी अगोदर बऱ्याच प्रकारच्या भेंड्या लावलेल्या आहेत, पण पाहिजे तसा रिझल्ट नाही मिळाला. मी आता त्रिमूर्ती सीडची शिवी गोल्ड म्हणून माझ्या मित्राने सांगितल्याप्रमाणे मी लागवड केली. लागवड केल्यानंतर मा एक दीड महिना झाला लागवडीला. दीड महिन्यापासून पाहिलं क्लायमेट वगैरे सगळं यावर्षी खूपच बेकार आहे, शेतकऱ्यांना त्रासदायक आहे. तर आता तसं बघितलं तर ह्या मोसममध्ये किंवा या क्लायमेटमध्ये भेंडी येणं शक्यच नाही. मुळात म्हणजे बाकीच्यांच्या भेंड्या सगळ्या काढून फेकून दिलेल्या आहेत. शिवी गोल्डची भेंडी उत्तम प्रकारे चांगल्या पद्धतीने निघत आहे. हे बघा, ही भेंडी, ही साईज ती भेंडीची आहे. मार्केटमध्ये आज ह्या भेंडीला चाकण मार्केटला मी पाठवतो गेला. चाकण मार्केटला हिला साठ रुपये किलोने दराने विकली जाते. शिवी गोल्ड एकदम छान आणि एकदम भारी भेंडी आहे. शेतकरी बांधवांना लावण्यासाठी काहीच हरकत नाही हिला. हे बघा.
दादा, दीड महिना झालेला आहे लागवडीला, तर त्या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये आपण कुठले कुठले स्प्रे घेतले, खताचं नियोजन काय केलं आहे ते?
दादा, हवामानाच्या क्लायमेटनुसार मी अजूनपर्यंत कुठलाच बेसल डोस दिलेला नाही.
बर.
फक्त दोन रासायनिक फवारण्या केलेल्या आहे. पेस्टिसाईडमध्ये कीटकनाशक फवारलेलं आहे, बुरशीनाशक फवारलं आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. आणि आता दोन दिवसापूर्वी फक्त नॅनो युरियाची फवारणी केलेली. तर ह्या क्लायमेटमध्ये एवढ्या कमी याच्यात म्हणजे कमी खर्चात चांगलं उत्पन्न देते, ही चांगली प्रकारची उत्तम भेंडी असं मी सांगू इच्छितो सगळ्यांना.
हे बघा शेतकरी बांधवांनो, आता आपण त्या भेंडीच्या प्लॉटवरच आहोत. बऱ्यापैकी फुटवे आहेत, लागही चांगला आहे. त्रिमूर्ती सीड या कंपनीचं हे शिवी गोल्ड म्हणून वाण आहे. दादांनी सांगितल्याप्रमाणे वातावरण, निसर्ग या अशा परिस्थितीत सुद्धा चांगला माल त्यांना इथे निघतोय. चाकण मार्केटला त्यांनी पाठवले असता चांगल्या क्वालिटीची भेंडी म्हणून शेतकऱ्याचं नाव तिथे घेतलं जातं आहे, तर निश्चित आपणही ही व्हरायटी लागवड करावी. मी शेतकरी बांधवांना विनंती करतो, त्रिमूर्ती प्लांट सायन्स या कंपनीची शिवी गोल्ड ही व्हरायटी निश्चित आपण एकदा तरी लावून बघा. धन्यवाद.